लाडकी बहीण योजनेचा मेळावा आज नागपूरमध्ये होतोय. पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. नागपूरमध्ये आज लाडकी बहीण योजनेचा मेळावा संपन्न होतोय आणि यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आज उपस्थिती असेल. पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होणार आहेत आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. नागपुरातनं प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहे. जितेंद्र, आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री नागपुरात लाडकी बहीण योजनेचा मेळावा पार पडतो आहे. कशी तयारी दिसतीये? आज साधारणपणे किती वाजता या मेळाव्याला सुरुवात होईल?
गुरु, साधारणतः दोन नंतर या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. नागपूरच्या रेशीमबाग मैदानामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जवळपास पन्नास हजार महिला या कार्यक्रमाला सहभागी होतील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. साडेआठशेहून अधिक आणि आजूबाजूच्या परिसरातून येथे महिला मोठ्या प्रमाणात येणार आहेत.
बर.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे आणि या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आज पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये जे आहेत पैसे जमा होणार आहेत, निधी जमा होणार आहे आणि त्यानिमित्ताने दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री इथे पोहोचणार आहेत. तर जवळपास दोनच्या नंतर या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. नागपूरच्या रेशीमबागमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाची तयारी जी आहे ते गेल्या दहा दिवसापासून सुरू होती आणि आता ही तयारी पूर्ण झालेली आहे.
हम्म.
अनेक जे मार्ग आहेत ते या रेशीमबाग मैदानाकडे येणारे मार्ग ते बंद करण्यात आलेले आहेत. वाहतुकीची कोंडी होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. मात्र महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री जवळपास दीड वाजता नागपुरात पोहोचणार आहेत. आणि